भारतीय सैन्य दलात चंदीगड येथे कार्यरत असलेले कराड तालुक्यातील आबाईचीवाडी येथील जवान सोमनाथ सुर्वे यांचे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर अबाईच्या वाडीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.